नमस्कार मंडळी. Hexawareबद्दलची माहिती तुम्हाला देण्या अगोदर अतिशय महत्त्वाची गोष्ट अशी असते की बऱ्याच मुलांचा मला मेसेज येतात की बरेचसे जॉब जे आहेत ते आम्हाला रिलेव्हंट वाटत नाहीत किंवा आमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशन किंवा ॲस्पिरेशन्स किंवा आम्हाला जी आवड आहे त्याच्याशी निगडीत नसतात. तरी पण ॲक्च्युली हे जे व्हिडिओ आहेत आपल्या निवडीचे, आवडीचे आणि क्वालिफिकेशनची संदर्भात सगळेच अपॉर्च्युनिटी आपल्याला लवकरात लवकर मिळतील असं नसतं. त्यामुळे ज्या काही अपॉर्च्युनिटी आपल्यासमोर उपलब्ध आहेत त्या सगळ्या आपण शेअर करायचा प्रयत्न करतो. माझी रिक्वेस्ट अशी असेल की आपल्या मित्रांना, समजा तुम्हाला जर स्पेसिफिक अपॉर्च्युनिटी लागू होत नसेल तर आपल्या मित्रांना किंवा ज्या लोकांना शेजारी पाजारी ज्यांना याचा उपयोग होईल त्यांच्याशी शेअर करा. त्याचबरोबर सिच्युएशनल अवेअरनेस नावाचा जो प्रकार असतो, आपल्या इंडस्ट्रीमध्ये किंवा आपल्या आजूबाजूला काय चाललं आहे, कोणकोणत्या टर्म्स अँड कंडिशन्स वापरल्या जातात, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असतात, एक्सपिरियन्सचे क्रायटेरिया काय असतात, त्यानंतर ॲप्लिकेशन ऑनलोडिंग करताना काय करावं लागतं, हे जे प्रकार आहेत बेसिकली आपल्या आजूबाजूला काय चाललं आहे याची जर माहिती आपल्याला हवी असेल तर बऱ्यापैकी असे जे व्हिडिओ असतात त्याच्यामध्ये पाहिल्यामुळे आपले सिच्युएशनल अवेअरनेस वाढतो. इंडस्ट्रीमध्ये काय चाललं आहे, कोणत्या दिशेने आपण चाललो आहे, अशा गोष्टी आपल्याला लक्षात येतात. उदाहरणार्थ सिबिल रेटिंग, आत्तापर्यंत जॉब ॲप्लिकेशनमध्ये सिबिल रेटिंगला एवढं महत्त्व नव्हतं, पण ते हळूहळू येतं आहे. अशा प्रकारच्या गोष्टी आपल्याला कळत जातात. त्यामुळे हे व्हिडिओ तुम्ही अवश्य अवश्य पाहत राहा. ही जी अपॉर्च्युनिटी आहे बेसिकली ती Hexawareची आहे. Hexaware तुम्हाला माहीत असेल, खूप जुनी अशी कंपनी आहे, 35 वर्ष जुनी, 32,000 एम्प्लॉईज आहेत, 60 लोकेशन्स आहेत जगभरामध्ये आणि खूप चांगलं काम करत आहेत. त्यांची एक अपॉर्च्युनिटी आहे GETची, म्हणजे graduate engineer trainee off campus 2025. मे 14पर्यंतच ॲप्लिकेशन करायचं आहे, तुम्ही लगेच करा. 14 मे 2025ला संध्याकाळी 12 वाजेपर्यंत, रात्री 12 वाजेपर्यंत आपण ॲप्लिकेशन करू शकतो. जॉब फंक्शन असणार आहे इंजिनिअरिंग, वेब सॉफ्टवेअर, CTC 4 lakh प्रति वार्षिक. हे जे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत ते आपण अवश्य वाचू शकतो. 31,600 प्लस एम्प्लॉईज, 58 प्लस ऑफिसेस, 28 कंट्रीजमध्ये. अशा प्रकारे Hexawareचं जे आहे ते Hexawareला हवं आहे काय? Good communication skills, fluent in spoken written English, team player, interpersonal relationship abilities, high level of energy, right attitude and ability to thrive in a fast pace environment, multitasking का करता आलं पाहिजे, ability to prioritize and manage project related activities, possess openness, reliability, punctuality and flexibility at given task. म्हणजे ज्या बेसिक क्वालिफिकेशन एक कोणत्याही प्रोफेशनलकडून गरजेच्या असतात किंवा हव्या असतात त्या सर्व इथे मेन्शन केलेल्या आहेत. आता एज्युकेशन क्वालिफिकेशन काय हवं आहे? ग्रॅज्युएशन असलं पाहिजे, BE, BTech किंवा MCA, ME MTech not eligible, ME MTech application करू शकत नाहीत. पासिंग इयर हे 2025च आहे. Not more than 1 year of education gap, म्हणजे 12वी नंतर, 10वी ते ग्रॅज्युएशन याच्यामध्ये फक्त एकच गॅप असावा, तो पण 12वी नंतर तुम्ही जर तुमचा स्कोअर चांगला वाढावा किंवा तुम्ही IIT JEEची वगैरे तयार करत असाल किंवा गेटची करत असाल तर तो एक गॅप चालू शकतो. म्हणजे विदाऊट फेलिंग 11वी, 12वी आणि ग्रॅज्युएशन तुमची 4 वर्ष, याच्या व्यतिरिक्त 12वी नंतरचा 1 वर्षाचा गॅप चालू शकतो. स्ट्रीम्स कोणत्या आहेत? CSE, IT, IC, AI, ML, DS, ECE, EEE, telecommunications, any CS, IT, circuital allied branches are eligible. Mechanical, civil, allied branches are not eligible. Aggregate till last announced result 60% or 6 CGPA throughout 10th, 12th and UG PG. No active backlogs. Where are you working from? तुम्हाला Mahape, Navi Mumbai, work from home, work from office only. 5 दिवस ऑफिसला जावं लागेल. No work from home allowed. During internship, student should work at out of Hexaware office location only 5 days a week. CTC 4 lakh रुपये असेल. Successful on successful completion of training, ट्रेनिंगचं 6 महिन्याचं असेल, त्याच्यामध्ये 15,000 रुपये स्टायपंड तुम्हाला प्रति मासिक मिळेल. आणि सर्व्हिस ॲग्रीमेंटचा 3 वर्षाचा असेल, ज्याचा आणि जर म्हणजे बेसिकली जॉईन केल्यानंतर, सिलेक्शन झाल्यानंतर 3 वर्ष तुम्ही hexawareमध्ये काम केलं पाहिजे, तुम्हाला सोडता येणार नाही. आणि जर सोडायचं असेल तर तुम्हाला 2 लाखाचा बॉन्ड ब्रेक करावा लागेल आणि 2 लाख रुपये hexawareला परत करावे लागतील. जॉब लोकेशन महापे, नवी मुंबईला आहे. Role quality assurance, software testing. Other requirements: availability for training 10 days, availability for immediate onboarding, tentative training start date 28 May, tentative onboarding date second week of June. Hiring process कशी असेल? Group discussion, aptitude assessment, technical interview, HR interview. आणि हे जे PDF आहे ते आपण जे आता पाहिली तीच त्यांनी परत तीच परत तिकडे तीच माहिती परत आपल्याला सांगितलेली आहे, त्यामुळे तिकडे बघायची गरज नाही आहे. याच्यामध्ये दोन गोष्टी मला ते नमूद करायच्या वाटतात. ही इमिजिएट ऑपॉर्च्युनिटी आहे. 2025चे जे ग्रॅज्युएट्स आहेत त्यांच्यासाठी अगदी सेकंड वीक ऑफ जूनमध्ये तुम्ही हायर होऊ शकता, ऑन बोर्ड होऊ शकता. इतकी इमिजिएट रिक्वायरमेंट आहे. त्यामुळे जी व्यक्ती नोटीस पिरियड वगैरे असतील तर तुम्ही अप्लाय करू शकत नाही. अप्लाय केलं तरी तुम्हाला नोटीस पिरियड ती सर्व करून व्यवस्थितपणे या 10 दिवसाचं ट्रेनिंग कंप्लीट करून 28 मेला जे ट्रेनिंग सुरू होणार आहे ते 10 दिवसाचं ट्रेनिंग सुरू करून सेकंड वीकमध्ये तुम्हाला जूनमध्ये जॉईन करता आलं पाहिजे. हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तर अशा प्रकारे hexawareची अपॉर्च्युनिटी आहे. आणि दुसरी गोष्ट, जी गोष्ट मला नमूद करायची वाटते की हे 60%चे जे भूत आहे ते सर्व सर्व विद्यार्थ्यांच्या मनावर बसलेलं आहे. मला भरपूर मेसेज येतात की तुम्ही जे काही जवळजवळ सगळेच अपॉर्च्युनिटीज 60%च्या वर मार्क्स असतील तर त्यांना लागू होतात. आता अनफॉर्च्युनेटली सिच्युएशनच अशी आहे की इंडस्ट्रीला पण qualified, so to say, score wise, marking wise qualified मुलं लागतात, त्यामुळे आपण काय करू शकत नाही. याचा दुसरा अर्थ असा होतो, जी मुलं अजून कॉलेजमध्ये आहेत त्यांनी अवश्य 60%पेक्षा आपला जो ॲव्हरेज आहे तो 60%पेक्षा जास्त मेंटेन केला पाहिजे थ्रू आउट फर्स्ट क्लास. हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि हे आमच्या काळापासून चाललं आहे किंवा आमच्या आधीच्या काळापासून चाललं आहे, त्यामुळे त्याच्यापासून आपल्याला सुटका नाही असं म्हणता येईल. 60% CGPA असेल तुमचा थ्रू आउट तर जवळजवळ 95% कॉम्पिटिशन तुम्ही ऑलरेडी लूज केलं, ऑलरेडी मागे टाकलेलं आहे याचा त्याचा अर्थ होतो. आणि 60% थ्रूआउट फर्स्ट क्लास इंजिनिअरिंगमध्ये मिळवणं मोठी अवघड गोष्ट नाही आहे, जर डिस्ट्रॅक्शन नसतील तर. पण त्याचा दूरगामी परिणाम खूप मोठा होतो, कारण आत्ताची ही मुलं 60% किंवा हे hexawareचं एक उदाहरण देतो, पण जे बाकीचे जे अपॉर्च्युनिटीज आहेत त्याच्यामध्ये 60%पेक्षा जास्त किंवा 60% मिनिमम लागतो थ्रूआउट. ते त्यांना ज्या प्रकारच्या अपॉर्च्युनिटीज सुरुवातीला मिळतात आणि बाकी नॉन 60च्या खाली असलेल्यांना मिळतात, हा जो गॅप आहे तो वर्षानुवर्ष वाढत जातो. म्हणजे तो हा जो हेक्झा ही जी 60%मुळे जे आपल्याला इनिशियल लीड मिळते इतरांच्यावर, त्याचा खूप मोठा परिणाम 15, 20, 30 वर्षामध्ये घडून येतो. त्यामुळे हे कॉलेजमध्ये असताना 60% मार्क्स थ्रूआउट असणं शाळेमध्ये असताना खूप महत्त्वाचं आहे. याच्याकडे दुर्लक्ष करू नका आणि 14 तारखेच्या आतमध्ये, 14 तारखेला 14 मे रोजी रात्री 12 वाजायच्या आतमध्ये हा फॉर्म ॲप्लिकेशन भरा आणि या संधीचा अवश्य फायदा घ्या. या सुपरसेटचा अर्थ असा होतो की त्यांना अपॉर्च्युनिटीज भरपूर आहेत त्यांच्याकडे. त्यामुळे इथे तुम्ही गेल्यानंतर सुपरसेटमध्ये जेव्हा तुम्ही तुमचा ईमेल ID टाकाल अप्लाय नावसाठी, तेव्हा मग तुम्हाला पुढे ते सुपरसेटचा जो पुढचा जो रिझ्युमे अपलोड करणं किंवा बाकीचे डॉक्युमेंट्स अपलोड करणं या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतील. ज्या यूट्यूब चॅनल आणि जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचण्याचा आपला उद्देश आहे, मानस आहे आणि हा एकच मार्ग आहे जेणेकरून या विशेषतः ग्रामीण भागातील मुलांना या संधींबद्दलची माहिती लवकरात लवकर मिळणं किती गरजेचं आहे याची जाणीव आपल्या सर्वांना आहेच. धन्यवाद.